तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांती आली आणि तिळगुळ बनवण्याची वेळ झाली. नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या Dhanshris Kitchen मध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत मकर संक्रांती विशेष तिळगुळाचे लाडू, जे की थंडीमध्ये खाल्लेले अगदी पौष्टिक असतात आणि सोबतच हळदी कुंकवाला मकर संक्रांतीला आपण ते तिळगुळ लाडू सगळ्यांना वाटतो सुद्धा. तर हे तिळगुळ लाडू छान सोप्या पद्धतीने झटपट आणि अगदी कडक होऊ नये यासाठी कसे बनवायचे ते सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे वे-, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर सर्वात आधी आपण शेंगा जे आहेत ते थोडेसे भाजून घेऊया. तर मी इथे साधारण हाफ कपपेक्षा थोडेसे जास्त असे शेंगा घेतलेले आहेत. तुम्ही, अ, शेंगदाण्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान खरपूस अशा शेंगा ज्या आहेत त्या भाजून घ्यायच्या आहेत. तिळगुळ लाडूमध्ये आपण शेंगा का टाकणार आहोत, तर शेंगांमुळे काय होतं ना की आपले लाडू जे आहेत ते जास्त कडक नाही बनत आणि छान अशी चव पण येते, छान बाइंडिंग होतं शेंगांमुळे, म्हणून आपण थोड्या शेंगा टाकणार आहोत. तर इथे शेंगा ज्या आहेत त्या मी छान मस्त खमंग अशा भाजून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि लो टू मीडियम फ्लेमवरती भाजल्यामुळे काय होतं की आतपर्यंत छान अशा भाजल्या जातात. तर शेंगा इथे भाजून झालेल्या आहेत. मी शेंगा एका प्लेटमध्ये काढून घेते. शेंगा आता आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायच्या आहेत, तोपर्यंत आपण हे तीळ भाजून घेऊयात. तर मी ते अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत. तीळ जे आहेत ते सुद्धा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहेत. अगदीच हाय फ्लेम ठेवू नका, लो फ्लेमवरती छान असे तीळ भाजून घेऊ. आज मी इथे अर्धा किलो तिळाचे तिळगुळ लाडू करतेय. तुम्हाला जर का एक किलोचे करायचे असतील तर मी जे प्रमाण घेतलेलं आहे त्याच्या दुप्पट प्रमाण घ्या. तीळ पण आपण छान असे भाजून घेतलेले आहेत. असा थोडासा तडतड आवाज यायला लागला की समजायचं की तीळ जे आहेत ते छान असे भाजले गेलेले आहेत. वाव, मस्त खमंग असे तीळ भाजून घेतलेले आहेत. तर तीळ पण मी एका ताटामध्ये काढून घेते. तर मी इथे तीळ पण काढून घेतलेले आहेत. आता आपण काय करूया, या शेंगदाण्यांचं साल जे आहे ते काढून घेऊया. या अशा प्रकारे मी शेंगदाण्यांचं साल काढून घेते आणि शेंगा काढून घेऊ.
सगळ्या शेंगदाण्यांचं साल जे आहे ते असं या प्रकारेच मी काढून घेते. एकदम लवकर होतं आणि एकदम इझिली. तर मी इथे शेंगदाण्यांचे जे साल आहे ते सगळं काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला शेंगा ज्या आहेत त्या मिक्सरमधून अगदी थोड्याशा अशा बारीक करून घ्यायच्यात, म्हणजे अगदी जास्त असं कूट नाही करायचं किंवा अगदी बारीक नाही, फक्त असं, अ, चालू करून बंद करत असं तीन ते चार वेळा करायचं आहे. फक्त थोडंसं त्या, अ, बारीक व्हायला पाहिजेत, अगदी जास्त बारीक नाही करायचं. चला तर मग, तर मी इथे शेंगा ज्या आहेत त्या बारीक केलेल्या आहेत. अगदी जास्त बारीक अशा नाही करायच्या, ह्या अशा आपल्याला बारीक करायच्या आहेत. चला तर मग आता पुढची प्रोसेस बघूया. तर आता मी कढई जी आहे ती गरम करायला ठेवलेली आहे. आपण दोन, दोन चमचे तूप टाकून घेऊया. साजूक तूप आहे हे. याच्याने काय होतं ना की आपल्या तिळगुळ लाडूंना एकदम छान असा स्वाद येतो, म्हणून तूप टाकायचं आणि छान ते शायनी शायनी असे दिसतात. तूप थोडंसं मेल्ट झालं की त्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊयात. तर मी इथे अर्धा किलो तिळेसाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, म्हणजे जेवढे आपण तीळ घेऊ तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आणि सोबतच यामध्ये आपण टाकूयात थोडंसं पाणी. तर अगदी छोटा कपभर असं पाणी मी घेतलेलं आहे, जेणेकरून लवकर असा गूळ मेल्ट होईल आणि छान अशी कन्सिस्टन्सी बनेल. तर एकदम असं लो टू मीडियम फ्लेमवरती गॅसची फ्लेम ठेवून आपल्याला गूळ जो आहे तो वितळवून घ्यायचा आहे. अगदी हाय फ्लेम ठेवू नका, लो टू मीडियमलाच ठेवा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे पाणी जे आहे ते अगदी दोन ते तीन टेबलस्पूनच पाणी टाकायचं आहे, अगदी जास्त असं आपल्याला पाणी टाकायचं नाहीये. गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळलेला आहे, तुम्ही बघू शकता. छान अशी उकळी आलेली आहे पाकाला. तर आपल्याला पाक कुठपर्यंत करून घ्यायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगते. उकळी पण आलेली आहे पाकाला. पाक जो आहे तो आपल्याला गोळीबंद पाक असा करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी ते चेक कसं करायचं, तर असं एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये हा पाक आपल्याला असा टाकून बघायचा आहे आणि त्याची अशी गोळी बनली पाहिजे. आता तुम्ही बघू शकता आता एवढं बनत नाहीये, कारण की आपला पाक जो आहे तो पूर्ण तयार नाहीये. हा आपल्याला गोळीबंद पाक असा बनला पाहिजे. तर आता आपण अजून थोडा वेळ पाक जो आहे तो शिजवून घेऊया आणि मग पुन्हा एकदा चेक करूया.
पाक तयार होतानाच आपल्याला यामध्ये वेलची पूड टाकून घ्यायची आहे, म्हणजे सगळ्या मिश्रणामध्ये ती छान अशी मिक्स होते. तर अजून थोडा वेळासाठी आपण पाक जो आहे तो शिजवून घेतलेला आहे. चला तर मग आता चेक करूया पाक तयार झालेला आहे की नाही. हे पहा, एकदम परफेक्ट असा आता आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे. ही अशी गोळी बनायला पाहिजे, अगदीच कडकही नकोय आणि अगदीच मऊ पण नकोय. ही गोळी असं चॉकलेट सारखं बनलं की समजायचं की आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे. चला तर मग आता लवकरात लवकर आपण आता पुढची प्रोसेस करूया. तर आता या स्टेजला आपण इथे जे शेंगा आपण बारीक करून घेतलेल्या आहेत त्या टाकूया. छान असं मिक्स करून घेऊ. त्यासोबतच जे तीळ आपण घेतलेले आहेत भाजून ते पण टाकून घ्यायचे आणि आता हे सगळं मिश्रण छान असं मिक्स करून घेऊया. मी गॅसची फ्लेम जी आहे ती अजूनही चालूच ठेवलेली आहे. आपण छान असं सगळं मिक्स करून घेतलं की मग आपण गॅसची फ्लेम लगेचच बंद करूया, नाहीतर हे मिश्रण जे आहे ते लगेचच घट्ट होतं. त्यामुळे छान असं मिक्स करून घेऊ आणि मग गॅसची फ्लेम बंद करू. तर आपलं हे मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. चला आपण लगेचच लाडू जे आहे ते करायला घेऊयात. हे मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथे गॅसची फ्लेम बंद करते आणि लगेचच आपण लाडू करायला घेऊया. तर आता लाडू करण्यासाठी मी तुम्हाला एक सोपी ट्रिक देते. ते काय असतं, मिश्रण आपलं गरम गरम असतं. गरम गरम आपण लाडू बनवू नाही शकत त्यामध्ये हात घालून, म्हणून चमचाने ना असं काही असं गोळे बनतील असं मिश्रण थोडंसं असं काढून घ्यायचं, ज्याने आपल्याला लाडू आपण करू शकू. तर एक मी एक मोठं ताट घेतलेलं आहे, तुम्ही एक दोन ताटं जरी घेतलीत तरी सुद्धा चालेल. आणि मिश्रणनी थोडं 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 असं मिश्रण ज्याच्याने आपण लाडू बनवू शकू तेवढं मिश्रण असं त्या ताटामध्ये काढून ठेवायचं, म्हणजे आपल्या हाताला चटका पण बसत नाही आणि आपण लवकरात लवकर लाडू पण करू शकतो. तर आता लाडू करण्याआधी हाताला छान असं तूप लावून घ्यायचं, म्हणजे हाताला चिटकू नये म्हणून, आणि मस्त असे लाडू करायला घ्यायचे. वाव, तुम्ही बघू शकता किती छान असा लाडू होतोय आणि मिश्रण एवढं गरम सुद्धा नाहीये, चटका नाही बसत हाताला, थोडंसं कोमट असं होतं मिश्रण आणि लाडू पण छान होतो, हाताला चटकेही नाही बसत आणि एकदम मस्त गोल गरगरीत असा लाडू मी केलेला आहे इथे. वाव. तर अशाच प्रकारे आपण सगळे लाडू तयार करून घेऊयात आणि मग बघूयात.
तर इथे आपले सगळे तिळगुळ लाडू तयार झालेले आहेत आणि किती मस्त तिळगुळ लाडू झालेत तुम्ही बघू शकता. अगदी जास्त कडकही नाही झालेत आणि करायलाही सोपे, झटपट होतात. मी तुम्हाला काही काही ट्रिक सांगितलेल्या आहेत, त्या ट्रिक वापरून तुम्ही सुद्धा नक्की हे तिळगुळ लाडू करा. आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून हॅपी मकर संक्रांती. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब नसेल केलं तर ह्या अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी धनश्रीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.